हॅलो मित्रांनो, आम्ही आलोय आता फुले तोडायला आणि त्याच्याने आम्ही फुगे काढतो. फुगे हे बघा इथं आहेत, इथं आहेत झाडं, पण याला लाव लावून घेऊ. सर तुझा तू मोडला ना कुडा फुलाच कुडा फक्त
दर्या
या या झाला ना मयंक
एखादा आधी जेन मग दिला तो.
आणि कुठे. तर मित्र आम्ही आता फुले तोडून घेऊ. आता घेतले तोडून, चला आता साबण घेऊ. चल
दिया दिदा
जा आता, चला साबण जाऊ. फुले तर तोडून घेतले, आता आम्ही त्याचे फुगे काढतो. चल, ही आमची बारीकपणाची मजा होते.
ताती येत ताता येत
हा जा जेवण. तर हा बघा साबण आणलाय, आता साबण याच्यावर ठेव, ठेव याच्यावर साबण ठेवला याच्यावर आणि पाणी उल्हास होत त्याच्यावर. बस आता फुला करा द्या, फुलाच्या आतला कडा ते सफेद आहे त्या, हे सफेद आहे त्या कडा.
कडून आणि त्या कडून दे ना
मित्रांनो हे बघा, हे जे सफेद दिसते ना ते काढून घ्यायचा, मग कसा याच्यामधून हवा मस्त पार पार होते. हा त्याला पण उलाचा बुडा आणि इकडे बुडायचा दादा.
ताता ते वयंग असा केला
हा हा याच्या बुडवा ना, हा ह्याच्या बुडवा आता. हा
आदवा पाण्या बुडायला
असा थांब, तसं नाही बधीर असा.
ताता बुडू या ताता या बुडू
हा बुडे ना पाण्यात असं फुगा करा. हा फुका आता.
देख ताता
हा तो बघा, हा बघा मित्रांनो फुगा तयार झाला. आता उडे त्याला. हा बघा फुगा, आमच्या गावाकडे हीच मजा होती. आणि आता आहे
होतो होतो जाऊन दे ताता
हा कडना अजून, हा कडला का तो फुटला.
तो
हे बघा फुगा, असं फुगा आम्ही काढतो बारीकपणापासून. आणि खेड्यावरची पोरं असेच फुगा काढतात. हे बघा कसा दिसतोय.
ताता यो यो ताता ताता माना निंगा
हा मटाला कडा ना, मटाला कसा ना निघ बरं कर ना.
ताता कधी
तो उडाला, तो गेला, आता फुटल.
ना ताता कसा झाला साबण ताता
हा ते बघ सारा बाई, सारा बाई बघ कशी ते तो फुटला सारा. पण हा यो आता मयंकने पण काढला एक. हा बघा हां सारा परत काढ. हां हा बघा फुगा मित्रांनो, कसा वाटला आयडिया? तुमच्याकडे असं काढतात का?
सर
पाण्यात बुडवायचा मयंक.
मग पाण्या बोलले असा.
हा हा भारी दिसत नाही तो फुटला. कड परत. हे बघा मित्रांनो कसा फुगा फुगा. हा हा तो मोठा पण झाला जतीन झाला मयंक.
ताता
हे बघा, आणि झाड आहे ती उडदाची झाड आहेत. हम्म कड ना सारा. हे बघ मयंक दादा काढला मोठा मोठा तो आणि फुटला. एक नंबर दिसतंय फुगा.
दादा फुटेल.
हा बघा मित्रांनो, हा कसं चाललाय तो आणि तो आता फुटल. फुटला. परत पाण्यात बुडवायचा, परत साबणाला लावायचा.
माझं करू तू, मी असं करू तू.
हा
या या माझं का पहिलं
हा बघा मित्रांनो कसं चाललाय फुगा आमचा. कडला का नाही मग एक उडीच नाही.
ताता
ए, माझा कोण?
दादा फुट, दादा मारला फुटला.
अरे हे बघ फुटलाय नाही अजून. कसं काय नाही फुटला बाहेर?
दगडी वाजली. ताता ताता मला फुटेल.
हम्म पाण्यात बुडाय ना, पाण्यात बुडायचा परत काय करायचा.
पाण्या बुडी तू.
हे बघा
ताता फुटल.
आमच्या गावाकडची मजा. बाबा मग एकदम मुबाडा केला ना वांग्यासारखा. हा माझं मत वाटते बाबू. हे बघा मित्रांनो कसं चक्री दिसते, चक्री वादळ. सारा इथे एक चक्री दिसत एक, आणि इंद्रधनुष्य दिसतंय.
मग
चाललाय बघा ह्यो.
मग दोन यो
आव थांब बाळा या जरा. हे बघा मित्रांनो कसं चाललाय तो.
अजून नाही
फुटला कुठं?
फुटला आता.
परत पाण्यात बुडा एकदा,
ताता दे मग.
साबणात बुडाय.
ताता त्याला साबण खपायलाय.
हा
कसं कसं कडे
हा
थांब इकडे आई हो.
आत्ता
दे ताते मग कुठे बाहेर गावचं साबण खपायला.
साबण घ्यायचं, साबण. चला तर मित्रांनो बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.